बाजार समितीतील कचऱ्याला डेपोमध्ये घेण्यास मनाई, संगमनेरमधील प्रकार. वर्गीकरण करून कचरा दिला जात नसल्याची प्रशासनाची तक्रार. संगमनेर नगरपालिका प्रशासनाने बाजार समितीतील कचरा कचरा डेपोमध्ये घेण्यास 10 ते 12 दिवसांपासून विरोध केला जात आहे. त्यामुळे बाजार समितीत सध्या कचरा दिसून येत आहे. त्यामुळे बाजार समितीच्या सचिवांनी तातडीने पत्र काढून गाळेधारक व व्यापाऱ्यांना कचऱ्याचे वर्गीकरण करून दुकानाबाहेर ठेवण्याचे आवाहन केले आहे. स्वच्छ व सुंदर शहर म्हणून संगमनेरची ओळख निर्माण झाली आहे. संगमनेरमधील नगरपालिका प्रशासनाकडूनही शहरात स्वच्छता मोहीम राखली जात आहे. कचरा संकलनासाठी वाहने वेळेत येत आहेत. शहरातील प्रत्येक भागात कचरा संकलन करताना ओला व सुका कचरा असे संकलन केले जात आहे. नागरिकही तशाच पद्धतीने कचरा संकलन करून तो कचरा गाडीत टाकत आहेत. एकीकडे नागरिकांना शिस्त लागलेली आहे, मात्र दुसरीकडे येथील बाजार समितीतील काही गाळेधारक व व्यापाऱ्यांच्या चुकीच्या कामामुळे नगरपालिका प्रशासनाने कचरा संकलनास विरोध दर्शवला आहे. बाजार समितीतील कचरा संकलन करताना त्यामध्ये ओला व सुका कचरा तसेच प्लास्टिक सर्वच एकत्र राहत आहेत. तो कचरा भरून नेल्यानंतर तो खाली करताना नगरपालिका कर्मचाऱ्यांना अनंत अडचणी येत आहेत. याबाबत त्यांनी संबंधितांना सूचनाही दिलेली आहे, मात्र त्यात बदल झालेला नाही. त्यामुळे बाजार समितीतील कचरा कचरा डेपोमध्ये स्वीकारण्यास गेल्या 10 ते 12 दिवसांपासून विरोध करण्यात आलेला आहे. याबाबत नगरपालिका प्रशासनाकडे तशी लेखी तक्रारही कचरा डेपोतून करण्यात आल्याचे समजते. त्यामुळे नगरपालिका प्रशासनाने कडक पावले उचलून कचरा संकलन करण्यास विरोध दर्शवला आहे. याची बाजार समितीच्या सचिवांनी तातडीने दखल घेतलेली आहे. याबाबत बाजार समितीच्या सचिवांनी गाळेधारक व व्यापाऱ्यांना पत्र दिलेले आहे. या पत्रात म्हटले आहे की, बाजार समितीचे तुम्ही लायसन्सधारक आडते व्यापारी आहात. तुम्हास प्लॉट व गाळे भाडे कराराने शेतमाल व्यवसायासाठी दिलेले आहे. तुमच्याकडे दैनंदिन होणारा कचरा ट्रॉलीमध्ये भरून घेऊन नगरपालिका डेपोमध्ये खाली केला जातो. परंतु सदर कचरा ओला व सुका तसेच प्लास्टिक हे वेगवेगळे केलेले नसल्यामुळे व तो एकत्रित असल्यामुळे वेगळा करणेही अवघड आहे. त्यामुळे गेली 10 ते 12 दिवसांपासून नगरपालिका कचरा डेपो मध्ये घेण्यास मनाई करत आहे. त्यामुळे कचऱ्याची विल्हेवाट लावणे कठीण झाले आहे.
तेव्हा आपणास हात जोडून विनंती करण्यात येते की आजपासून सुका कचरा, ओला कचरा व प्लास्टिक कचरा वेगवेगळ्या क्रेट्समध्ये भरून गाळा व प्लॉट तसेच शेडच्या बाहेर ठेवावा, जेणेकरून कचऱ्याची विल्हेवाट लावणे सुलभ होईल. अन्यथा तुम्ही कचरा वेगळा वेगळा न केल्यास व नगरपालिकेने कचरा डेपोत न घेतल्यास कचरा उचलणे व विल्हेवाट लावणे कठीण होईल. त्यामुळे आपण सहकार्य करून वेगवेगळा कचरा गोळा करून ठेवावा व आपल्याला व आपल्या कुटुंबाला, नगरपालिकेला व बाजार समितीला दुर्गंधीपासून व रोगराईपासून वाचवावे व सहकार्य करावे, अशी विनंती संगमनेर बाजार समितीच्या सचिवांनी पत्राद्वारे सर्व गाळेधारक व व्यापाऱ्यांना केलेली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.